त्या टायमाला मी मनात धरलं की मी ऑलिम्पिकचं गोल्ड मेडल आणणार.
हं.
एक पैसा हे सातशे वर्षाचा पहिला आहे, पण मला बावन्न साली khashaba jadhav झाला होता, त्या टायमाला मी कुस्ती मैदानात खेळून जिंकलो.
ओह! हं, हं, हं. हं, हं, हं.
आले एक इस्लामपूरचा पट्टा, खेड गणपती खेडकरांचा पट्टा.
हं. हं.
तर त्या टायमाला लोकांना पब्लिक म्हणजे बघायला गेले, अरे ह्या गणप गणपती खे खेडकराला आपल्या बहिणीला च्या मुलाला हरवण्यासाठी हा पट्टा तयार केलाय, काय करू, पहिल्या पहिलवानला हरवलं तसं ह्याला उचलू का?
हं. हं. हं.
तर उचल म्हणून सांगितलं.
<chuckles>
उचल म्हणून सांगितलं तर मी गेलो आणि त्या माणसाला नुसतं असा धरलं आणि एक हात त्याचा हात धरला आणि टांगतनं काढून असं उलटा करून त्याच्या छाती पेटा आले एक गणपती खेडकरचा पट्टा.
हं. <chuckles>
आता आपल्या कामेरीच्या पट्टूला हरवले तर ह्याला मोकळं जाऊन दे, ह्याला मारा.
हं. खरं. हं.
तर मी कुस्ती जिंकलो म्हणून मला ते लोक मारायला वगैरे सुरुवात केली आणि मग तिथून मी पळून इथं पुण्यात आलो.
हं. हं.
तर एक आव्वा म्हणून एक आजी आहे, त्या ते म्हणली काय झालं पोरा, तू का रडतोय?
हं, हं.
तर मी कुस्ती जिंकलो म्हणताना मला तिथं मारलं आणि तिथं मला पळून म्हणताना मी पळून आलो गावाहून, तसं मला मारतील ह्या भीतीने.
हं. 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 हं.
अरे काय घाबरू नको, जरा एक काम करा ना, त्याला बिल्ड हे जर हॉटेल बिटेल बिल्ड कशाला चांगला जवान पैलवान दिसतोय, त्याला मिलिटरीमध्ये भरती करून द्या, भरतीची आईट आलेली आहे.
हं. मिलिटरीमध्ये.
क्या हो गया? तर मेरा सिलेक्शन नहीं हुआ. ठीक है, एक काम करो, इसके आगे तुम इंडिविजुअल खेल है वो खेलो, हॉकी का छोड़ दो. मी सगळ्याला तेरा देशाच्या लोकांना नॉकआउट करत होतो आणि त्यांना मला नॉकआउट नॉकआउट केलं.
हं. <unintelligible>
सिटी वाजत होतो ॲक्च्युअली कशासाठी, लढाई चालू झाली, तुम्ही तयार राहा, आपल्या आपल्या विपन घ्या, तयार व्हा.
हं.
पण त्या टायमाला ॲक्च्युली चारचा टायमिंग होता.
हं.
लोकांना वाटलं ही चा चायची सिटी आहे म्हणून चहा. आणि मी कसं स्पोर्ट्समॅन आणि काय लिजी माणसं म्हणजे चहा वगैरे प्यायचं नाही, जरूर नाही, असे माणसं ते बंकरमध्ये बसले ते वाचले.
हं. हं.
अरे कॉंग्रॅच्युलेशन म्हणून मी त्या थापाला हात मिळवला आणि त्याच टायमाला वरनं जोरात अटॅक आला, त्याचा हात माझ्या हातातच आला.
<chuckles> हं. हं.
तेवढ्यात पाकिस्तानचे टँकर आले, इधर कोई भी इंडियन आदमी को छोड़ने का नहीं, मारो तो सबको मारो.
हं.
टँकर टँकर असे ते तीन चार टँकर त्यांचे फिरायला लागले. कारण काय अचानक लढाई चालू झाली, म्हणजे ते टँकर एक मी असा पडलो होतो तर माझ्या पाठीवरनं एक टँकर गेला आणि मी बेहोश झालो. तर दोन वर्ष कॉमामध्ये होतो.
हॅलो सर, नमस्कार. ए जी सी स्पोर्ट्सच्या या पॉडकास्ट सेगमेंटमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करते.
नमस्कार.
सर, आपण अ, khashaba jadhav आंपासून स्टार्ट करूयात. अ, काय सांगाल, तो प्रसंग कसा होता की जिथून तुम्हाला प्रेरणा मिळाली होती चॅम्पियन बनण्याची?
मी Padmashri Murlikant Rajaram Petkar, Paralympic gold medalist, veterans. आत्ता क्वेश्चन मला असं केलं की khashaba jadhav पासून तुम्हाला काय प्रेरणा मिळाली? khashaba jadhav, मी लहान असताना, दहा वर्षाचा असताना माझा थोरला भाऊ माझ्या गावापासून कराड येथे khashaba jadhav आंनी त्यांनी ब्रॉन्झ मेडल आणलं होतं, तर त्यांची मिरवणूक होती. तर ते मिरवणूक मला दाखवण्यासाठी माझा थोरला भाऊ मला सायकल घेऊन वीस किलोमीटर घेऊन गेला होता. तिथं मला त्यांनी khashaba jadhav ला दाखवलं. तर khashaba jadhav की जे एक पाच दस हजार आदमी आए थे, ट्रक्स, एस टी बस, कोई मोटरसाइकिल, सब ऐसा, और khashaba jadhav की जय करके चल रहे. तो मेरा भाई ने बोला, मुरली ये देखा क्या है, पाहिलंच काय चाललंय, ह्यांनी मेडल आणलं. मेडल काय असतं? बिल्ला, असं सांगितलं.
हम्म.
बिल्ला ते ठीक आहे. तर मला हे जर चांगलं काम केलं, जगात नाव केलं तर मिळू शकतं. तर त्या टायमाला khashaba jadhav आंनी जय जय सारखं हे बोलून माझ्या मनात आलं, आपणही मेडल आणायचं.
हम्म.
ऑलिम्पिकचं मेडल आहे ना, khashaba jadhav ने आणले. तर त्या टायमाला ब्रॉन्झ किंवा सिल्वर मेडल हे असं काही माहिती नव्हतं.
हम्म.
और त्यांनी मेडल आणले, तसं मी गोल्ड मेडल आणणार, मेडल आणणार असं हिंमत धरली आणि khashaba jadhav आंचं प्रोफेसर मनात धरलं की मी ऑलिम्पिक चॅम्पियन बनणार, ते धरून बाजूला.
हम्म. हम्म.
आणि त्याच टायमाला म्हणलं आता काय, तर रोज मी कुस्ती बघ, माझं गा गावाला काय होतं, रोज तालमीच्या पासून पुढं जाताना कुस्ती बघ, तालीम होती, ते तालीम बघायचं आणि पुढं शाळेत जायचं, पण येताना परत तालमीच्या बघायचं.
हम्म. हम्म. हम्म.
असं करत करत तर पैलवान लोक जे प्रॅक्टिस करतात, खेळतात, हे बघून थोडं बरं वाटलं. अरे तुझ्याबद्दल ऐकले, तू सारखा नेहमी ऑलिम्पिक मेडल आणणार, तुला ऑलिम्पिकचं काही माहिती आहे का?
हम्म. हम्म.
म्हणलं मला काय माहिती आहे, इकडे ये. आणि बसवलं आणि त्यांनी सांगितलं ऑलिम्पिकचं असं असतंय, ऑलिम्पिकचे तीन मेडल असतात.
<chuckles>
जे ऑलिम्पिकचं ब्रॉन्झ मेडल तांब्याचं असतं, सिल्वर मेडल चांदीचं असतं आणि गोल्ड मेडल सोन्याचं असतं, असं त्यांनी सांगितलं. तर हे तर भारी कुठलं, म्हणजे त्या टायमाला मला कल्पना होती की सोनं, चांदी आणि हे.
हम्म.
गोल्ड.
हं.
तर भारी कुठला असं? ते म्हणाले गोल्ड मेडल. मग त्या टायमाला मी मनात धरलं की मी ऑलिम्पिकचं गोल्ड मेडल आणणार असं मग हे करून झालं.
हं.
आणि त्या टायमाला गावा गावाला मी कुस्ती करत होतो. तो कुस्तीमध्ये गावाला पूर्वी क कसं असायचं की जे श्रीमंत माणूस आहे, सरपंच आहे, मोठ्या पाटलाचा मुलगा आहे, तर त्याला त्याच्याबरोबर हारायचं, आपण कुस्तीत जिंकले पैसे मिळणार.
हं, हं. हं. जिंकले.
तर मी विचारलं, माझं सगळ्यात पहिल्यांदा काय झालं, ज्यावेळेला मी पहिली कु एक पंच असतात ते कुस्ती कुस्तीसाठी असं पहिला फिरवतात एक पैसा.
हं. हं, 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 हं.
तर त्या टायमाला कसं असतं, बतासे चिरमुरे असं असं त्यांनी त्या पायावर फिरवायचं त्याला, असं फिर एक पंच आला तर त्याने विचारलं एक पैशाची कुस्ती आहे,
हां, हां. हं. हं. हं.
एक पैशाची कुस्ती, एक पैशाची कुस्ती.
हं.
तर माझ्या मनात आलं ह्याला खेळू शकतो, ह्याच्यावर कुस्ती बघायला गेलो तर ह्याच्यावर खेळू शकतो, ठीक आहे.
हं. बघायला हं.
तर एक पैशाची कुस्ती म्हणून असं पंच ते फिरवत आले ते पाहिलं.
फिरत. हं, हं, हं.
तर मी म्हटलं ह्या पैलवानाला आपण पाडू शकतो असं मनात धरलं.
<chuckles>
आणि मी ते एक पैशाची कुस्ती त्या टायमाला त्या पैलवानाबरोबर कुस्ती केली.
हं.
आणि एक पैसा एक पैसा हे सातशे वर्षाचा पहिला आहे, पण मला बहात्तर साली ज्यावेळेला मी वर्ल्ड रेकॉर्ड के म्हणजे हे केलं ते बावन्न साली khashaba jadhav झाला होता त्या टायमाला मी कुस्ती मैदानात खेळून जिंकलो.
ओह! हं. हं, हं, हं. हं, हं.
तर हे हा एक पैसा आहे, पहिलं मेडल माझं, पहिल्यांदा हे पैसा जिंकला, असं जिंकला.
हे तुमचं पहिलं मेडल. <chuckles> हं.
आणि परत पाच रुपयाची कुस्ती परत त्याच ग्राउंडवर पाच रुपयाची कुस्ती, ते सरपंचाचा मुलगा होता.
हं. <unintelligible>
आणि असं भानगड झाली की खाशा जसं गणपती खेडकर हा माझा गो म्हणजे तालमीचा वस्ताद गणपती खेडकर, आणि तो मुलगा जो पाच रुपयाची कुस्तीला आला होता तो गणपती खेडकराच्या बहिणीचा मुलगा.
हां. हं, हं. हं. हां.
पण तिथं असं कुस्तीचं झालं पाच रुपये पाच रुपये त्याला पण असं फिरू झालं तर सगळे बघतात त्याला, पण त्याच्याबरोबर कुणी कारण त्याला पैसा जास्त वाटलं की ह्याच्याबरोबर कुस्ती केली तर हारायला पाहिजे, जिंकलं तर फायदा नाही.
हं. तयारच आहे. हं. जिंकलं तुम्ही. हं.
पण त्यांना कुणी कुस्ती दे, तर मी म्हटलं, मी विचार केला ह्याला आपण पाडू शकतो, माझी तब्येत त्याच्यासारखीच होती, ठीक आहे म्हणला.
हं. हां. <chuckles> हं.
पाच रुपये तर माझे ते जाधव म्हणून एक सर होते, त्याने ह्याला मी पकडू का सरपंच, त्याच्या पण लक्षात आलं सरपंचाचा म्हणलं.
हं. हां. हां. <chuckles> हो.
आणि इकडे तर मग ग्राउंडवर मी पळत गेलो आणि पाच रुपयाच्या कुस्तीसाठी त्या पैलवानाला जाऊन हात मिळवला.
हं.
म्हणजे पूर्वी असं असायचं की जाऊन एक दुसऱ्याला हात मिळवला, कुस्तीत हात मिळवला मिळवल्यानंतर त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा विचार केला,
<chuckles> हां.
तो म्हणला आले कामेरीचा पट्टा, गणपती खेडकरांचा पट्टा.
हं, हं. गणपती.
असं म्हणल्यानंतर हे जोरात असं ते जोरात आणि शड्डू वाजत जोरात.
हं.
लगेच मी तोपर्यंत काय केलं, मला चड्डी बिड्डी घालून आपला कुस्ती पहिल्यांदा खेळायला करून त्या पैलवानाला कुस्ती.
<laughs>
तर मी गेल्यानंतर काय केलं, आले एक इस्लामपूरचा पट्टा, खेड गणपती खेडकरांचा पट्टा.
हं. हं. हं.
तर त्या टायमाला लोकांना पब्लिक म्हणजे बघायला गेलं, अरे ह्या गणप गणपती खे खेडकराला आपल्या बहिणीला च्या मुलाला हरवण्यासाठी हा पट्टा तयार केलाय.
हं. हं.
कारण दिसायला पण मी स्ट्रॉंग होतो, तुम्हाला फोटो दाखवा.
हं.
तर त्या गणपती खेडकरांच्या पट्टा म्हटल्यानंतर सगळे पब्लिक हे झालं, अरे हा यांनी तर बहिणीच्या ह्याला मुलाला मला आणि कमी हा असं ही कुस्ती पाच रुपयाची जी चालू झाली, पंचांनी मा मंजूर केली आणि आमची दोघांची कुस्ती गण तो म्हणायचा मी मी पण गणपती खेडकरचा पट्टा, तो पण खेड.
हं. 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 हं, हं, हं. हं.
तर ही कुस्ती असे तीन राऊंड कुस्ती चालली.
हं.
पहिले पाच मिनिटात कुस्ती चालायची, कुस्ती चालली. सर पंचांनी काय केलं की ही हे जे सरपंचाचा मुलगा आहे तर त्याची कुस्ती लोकांना सगळ्यांना बघितलं, हा सरपंच त्यांनी तसा पैलवान होता.
बरे. हं. हं.
असं करत हे कुस्ती जोरात चालू, तीन राऊंड झाले काही नाही. आणि फक्त काय फरक काय होता की त्याला एक माणसाचं ट्रेनिंग होतं, म्हणजे त्याचा गुरु एकच होता.
हं.
आणि मला कसं मी गरीब मुलगा तो रोज तालमीत जायचं, प्रॅक्टिस करायचं, त्यात मला दहा पंधरा पैलवान असते त्यांच्याबरोबर सगळ्या कुस्ती असतं, मराठी हे करतात असं चालत.
हं, हं. हं.
त्यामुळं तसं तर स्ट्रॉंग आहे.
हं.
असं अकरा सातवा राऊंडला आलं तर त्या टायमाला विचारलं पब्लिकला ही कुस्ती सोडवायची का?
हं. हां.
तर पब्लिक म्हणाली नाही, ह्याचा रिझल्टच पाहिजे, कारण ही काय हे दोन्ही पैलवान आहेत एकाच पट्ट्याचे आहेत म्हणून हे करत हे करत.
रिझल्टच पाहिजे. <chuckles> हं. हं, हं, हं.
पब्लिक म्हणाली नाही, ही कुस्ती सोडवायची नाही.
बरोबर.
असं करत परत दहाव्या राऊंडला गेलं तरी पब्लिक म्हणते ही कुस्ती सोडवायची तर निकालच पाहिजे.
हं. हं.
निकालच पाहिजे म्हणल्यानंतर काय केलं, आता मी तर घाम म्हणून चिखल वगैरे ते किसी गावात मातीत खेळते, तर मी सर दादा काय करू, पहिल्या पहिलवानला हलवलं तसं ह्याला उचलू का?
हं. हो, माती हं. हं.
तर उचल म्हणून सांगितलं.
<chuckles>
उचल म्हणून सांगितलं तर मी गेलो आणि त्या माणसाला नुसतं असा धरलं आणि एक हात त्याचा हात धरला आणि टांगतनं काढून असं उलटा करून त्याच्या छाती पेटा आले एक गणपती खेडकरचा पट्टा.
हं. <chuckles> हं.
हे असं म्हणल्यानंतर कामेरीच्या गावच्या लोकांना त्यांच्या मनात हे झालं की काय
हं. हं. कसं काय जिंकलं?
आता आपल्या कामेरीच्या पट्टूला हरवले तर ह्याला मोकळं जाऊन दे, ह्याला मारा.
हम्म. हरवलं. हम्म.
तर मी कुस्ती जिंकलो म्हणून मला ते लोक मारायला वगैरे सुरुवात केली आणि मग तिथून मी पळून इथं पुण्यात आलो आणि ही कुस्ती तर तिथं सुरू झाली.
हम्म. पुण्यात आलो. हा, मग तेव्हा दोन गावांमध्ये भांडणं झालते, मग तिथून
भांडणं तर जोरात कर जोरात आली, मला पण मारायला पडले, पण मी पळून असं निघून गेलो होतो. तिथं ते लोक होते, त्या लोकांनी काही लोक इस्लामपूरचे होते, ते लोक पण मला मारुनी म्हणून अडवायला, कारण का आपला इस्लामपूरचा पट्टा जिंकलाय ना म्हणून त्यांना आणत, पण त्या कामेरच्या लोकांना हरवलं म्हणून हे झालं.
हम्म. इस्लाम. हम्म हम्म. इस्लामपूर. हम्म.
आणि त्या टायमाला मग मी तिथून पळून आलो.
मग तुम्ही गाव सोडल्यानंतर पुण्यात आला होता.
हा, पुण्यात आलो होतो.
हा, मग त्याच्यानंतर तुम्ही कुठे राहिला होता?
पुण्यात मी शंकरशेठ रोड हे आहे, तर ते काय झालं, ज्यावेळेला मी पळून पुण्यात आलो होतो तर माझं इथं रिलेशन असं काही नाही, कारण मला तिथे गेलो तर मला ते लोक मारून टाकतील असं.
हम्म. हम्म. काय नव्हतं.
एक सरदारच्या ट्रक आणि त्या ह्याच्यामध्ये आलो
हम्म.
आणि त्यांनी विचार केला की तुला काय आता आम्ही इथंपर्यंत आमच्या ही ट्रक आता सोलापूरला जाईल, तू आता इथं उतर, म्हणून मग त्यांनी उतरून दिलं.
हम्म.
तर शंकरशेठ रोडला एक धोबी घाट आहे, तर त्या धोबी घाटमध्ये काही लोक असं बघित बघित तर मी आपला रडत उभं राहिलो.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म. हम्म.
तर एक आव्वा म्हणून एक आजी आहे, त्यात ते म्हणली काय झालं पोरा, तू का रडतोय?
आव्हान. हम्म.
तर मी कुस्ती जिंकलो म्हणताना मला तिथं मारलं आणि तिथं मला पळून म्हणताना मी पळून आलो गाव, मला मारतील या भीतीने.
हम्म. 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 हम्म.
अरे काय घाबरू नको जरा तुला.
हम्म.
आणि अशी गोष्ट की त्या आव्वाला म्हणजे म्हातारीला मूलबाळ नव्हतं, तर ते म्हणे मला मूलबाळ नाही, तू चल तुला मी हे करते, काय काळजी करू नको, चल मी रडू नको.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग त्या आजीने मला घेतलं.
हम्म.
तीन वर्ष मी त्या धोबीघाटवर आणि तिथं मला राहायला काय आवडायचं की ही धोबी असल्यामुळे ते त्याच्याकडे का नवीन नवीन कपडे चांगले यायचे, मग धुवायला यायचे ना, तर त्या आजी मला रोज नवीन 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 कपडे घालायचे.
त्यांच्यासोबत होता. हम्म. हां. <laughs> हां. नवीन कपडे.
तर ह्यात मी त्या टायमाला खुश काय करत आणि अभ्यास करत हे करत.
हम्म. हम्म हम्म.
आणि त्याच टायमाला काय झालं, माझी आत्या एकदा मला तिथं आणि आत्याचे मिस्टरांच्याजवळ, तर त्यांच्याजवळ रा राहत होता, त्यांनी म्हटले की ह्या पैलवान माणूस आहे, याला खायला वगैरे जास्त टाकताय, याला कुठंतरी हॉटेलमध्ये कामाला लावा, सायकलच्या दुकानात कामाला लावा, कुठे कुठेतरी काम ह्याला लावून टाका, नाही हे आपल्याला प सांभाळायला परवडणार नाही म्हणतात त्यांनी केलं.
हम्म. हम्म. हम्म हम्म. हां. हम्म हम्म. हम्म.
तर तेवढ्यात एक त्या त्यांचा एक मित्र होता काकांचा, तो तो म्हणला एक काम करा ना, त्याला बिल्ड हे हॉटेल बिटेल म्हणजे कशाला, चांगला ता जवान पैलवान दिसतोय, त्याला मिलिटरीमध्ये भरती करून, भरतीची आईट आलेली आहे.
हम्म. हम्म हम्म. हम्म. मिलिटरीमध्ये. हम्म.
तर त्या टायमाला बॉईज बटालियन
बॉईज.
हं.
त्याची भरतीची ॲड आली होती, तर त्याने मला बॉईज बटालियनला भरतीला घेऊन गेले.
हं, हं. हं, हं, हं.
तर त्या त्या पूर्वी कसं असायचं की एक माणसाला तुम्ही भरती केलं तर दहा रुपये अलाउन्स मिळायचा.
हं. हां.
तर तसं मला ते दोघं जणी घेऊन गेले ते, तर दोघांना दहा दहा रुपये मिळाले.
हं. दहा दहा रुपये. <chuckles> हं.
मग ते लोक खुश. आणि मग मला मिलिटरी, मी एम ई कोरला भरती झालो. माझे ट्रेनिंग बेंगलोर आणि सिकंदराबादला बॉईज ट्रेनिंग झाली.
हं, हं, हं. मग तुम्ही आर्मीत भरती झाल्यानंतर अ, तिथून तुम्ही बॉक्सिंग स्टार्ट केली होती.
अच्छा, तर नाही, बॉक्सिंगचं पहिलं मी काय करत होतो, आर्मीमध्ये जॉईन झालो बॉईज बटालियन, तर आमच्या क्लासेस मिलिटरीचं ट्रेनिंग वगैरे सगळं चालू झालं होतं.
मग त्या हं.
तर त्या टायमाला काय हॉकी खेळ असं आमच्या ग्राउंडच्या पासून जवळ, म्हणजे बिल्डिंगपासून जवळ, तर ते म्हणजे ह्याला कुठला खेळ काय असं चौकशी करत हॉकी.
हं, हं. हं. जवळच होतं. चौकशी करा.
तर म्हणजे मी हॉकी खेळायला चालू, तर मी नॅशनलपर्यंत मला चांगले खेळून दिले.
हं. हां.
पण मी ते ते लोक कातडी होते, मी मराठा, मग त्यांना ते लोक काय करायचे, कातडीपुरते आपला पॉईंट मिळतो मला खेळून द्यायचे, नॅशनलला मला पाठवायचे नाही, असं भाईबंदी होत होते.
हां. पाठवायचे नाही. हं, हं, हं. हं.
तर त्या टायमाला काय झालं की माझं सिलेक्शन होतं आणि माझं सिलेक्शन झालं नाही, कारण मला करायचेच नाही आणि हे कर. तर त्या दिवशी माझं सिलेक्शन झालं नव्हतं, हॉकी ग्राउंडच्या बाजूला रडत सिलेक्शन झालं नाही म्हणजे मी रडत बसलो होतो. तेवढ्यात आली सर, तुम्हाला आली सर तर माहिती आहे, आता chandu champion बघितलं ना, तर आली सर, अरे पेटकर के बच्चे काय करू रहे सर, मेरा सिलेक्शन नहीं हुआ, मैं सिलेक्शन नहीं हुआ.
हं. हं.
अरे फिर ऐसा लड़की तेरे का आवाज आवाज नहीं के खाना नहीं खाए क्या, नाश्ता नहीं किया, जोरात बोल रहे, नहीं सर नहीं सर नहीं सर नहीं सर, क्या हो गया? सर मेरा सिलेक्शन नहीं हुआ. ठीक है, एक काम करो, इसके आगे तुम इंडिविजुअल खेल है वो खेलो, हॉकी का छोड़ दो. बोला मैं कौन सा खेल खेलूं? अरे क्या सामने क्या चल रहा है? बॉक्सिंग चल रहा है, दात तोड के लो नहीं तो दात तोड के लो, असं त्यांनी सांगितल्यानंतर ठीक आहे म्हणलं, मी उद्या उद्यापासून कल से तुम उधर बॉक्सिंग में जाने का, इधर हॉकी में नहीं आने का, सांगितलं.
हं. हं.
मग दुसऱ्या दिवशी मी बॉक्सिंग चालू केलं.
बॉक्सिंगच <unintelligible>
असं बॉक्सिंगमध्ये मी सर्व्हिसेस म्हणजे स्टेट लेवल, नॅशनल असं करत करत इंटरनॅशनल गेमला एकोणीसशे चौसष्ट साली जपानमध्ये बॉक्सिंग झाली, तर त्यामध्ये बॉक्सिंगला माझं सिलेक्शन झालं होतं.
हं. हं.
मी ती मी बॉक्सर मला बेंग बेंगलोरला छोटू टायगर म्हणून अजूनसुद्धा मला ओळखतात.
हो, छोटा टायगर म्हणून.
तर बॉक्सिंगमध्ये माझं असे हे होते की मी कुठल्याही माणसाला दो एक किंवा दोन दोन राऊंडच्या पुढं खेळून देत होतो, त्यांना नॉकआउट करत होतो असं बारा.
हं.
त्याच्यामुळे इंटरनॅशनलला जपानला गेम चालू झाले तर मी तेरा फाईट तेरा देशांना हरवलं होतं.
हं. ओ.
आणि चौदाव्या फाईटला मला उगांदाच्या बॉक्सर काय एकदम चेहरे असतात बघा आपले आफ्रिकेत, तर त्या बॉक्सरनं मला, मी सगळ्याला तेरा देशाच्या लोकांना नॉकआउट करत होतो आणि त्यांना मला नॉकआउट नॉकआउट केलं.
हं, हं. हां, उगान. हं. हं. सर, तुमच्या बालपणाबद्दल काय सांगाल? ज्यावेळेस अ, शाळेमध्ये तुम्हाला मास्तरांनी विचारलं होतं की काय काय बनायचं, तो किस्सा काय?
नाही नाही ज्या टायमाला मी हेच हे ब बघाय शा जाधव साहेबांचं जे हे बघून आलो होतो, रिले वगैरे बघून आलो, तर शाळेत येतो तर मला तेच वेड लागला आणि मी चिडचिडा होतो, म्हणजे असं हे नाही का चिडचिड, कारण त्या टायमाला मनात होतं बॉक्स हे मनात भरलं होतं, नुसतं ऑलिम्पिक गोल्ड मेडल आणणार असं माझ्या मनात.
हं. रिले हं. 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 हं.
तर शाळेत एकदा एक दिवशी असा प्रसंग आला की सरांनी विचारलं, ए तू काय बनणार? तो म्हणला मी डॉक्टर बनणार.
हं.
ए तू काय बनणार?
हं.
मी मिलिटरी मॅन बनणार.
हं.
तू काय बनणार?
हं.
एस टी ड्रायव्हर बनणार.
हं.
असं सगळ्यांना विचारलं, सगळ्यांना. तर मला विचारलं तू तू काय बनणार? मी ऑलिम्पिक चॅम्पियन गोल्ड मेडल आणणार.
<chuckles> हं.
अरे क्या गोल्ड मेडल, इथं चाललाय कुठला विषय आणि तू काय तू हे गोल्ड मेडल आणणार.
हं. हं.
तर त्यांना मला त्या पोरांनी तर ते टोकन नाव असं ना चंदू, अरे चंदू के बच्चे काय चंदू आहे तो, तू चंदू आहे तू असं कुठं.
हं. हां.
तर मला चंदू म्हणल्यानं राग यायचा. आणि त्या पोरं लहान लहान असायचे तर त्या टायमाला एक दुसऱ्याला टोकन नावाने चिडवतात ना, तसं मला चंदू म्हणून हे केलं, तर त्यापासून माझं नाव चंदू पडलं.
राग यायचा. हं. हं. हं.
आणि मी आणि त्या सरांनी हे केलं होतं.
हं. सर, त्यानंतर म्हणजे एकोणीसशे पासष्टच्या युद्धामध्ये नेमकं काय झालं होतं? तिथून ति तो प्रवास कसा होता तुमचा?
एकोणीसशे पासष्ट सालच्या पहिलं हे जे मी बॉक्सिंगला जे सिल्वर मेडल घेतलं, लोकांना वाटतं chandu champion जे लेडीज आहे ना ते बघितलं त्याच्यामुळं त्या लेडीजवर हे काय तर प्रेम झालं असं लोकांना शंका आहे.
हं. हं, हं, हं. हं. हां.
पण तसं माझं काही नाही, कारण फक्त मला काय मी शिकलेलं नव्हतो काय, मला फक्त टी व्हीत आणि पेपर नाव नाव येणार हे म्हणणं आणि ते देणार म्हणतात तर त्या बघायचं म्हणजे काय करतं ते मला गुड बॉक्सर गुड बॉक्सर वगैरे ते म्हणत होते, तर त्याच्यामुळं म्हण असं.
हं. नाव येणार. हं. हं, हं.
पण लोकांना वाटतं की हा त्या बाईच्या नादात बोलायला लागला त्याच्यामुळे हा हरला, पण तसं काही नाही.
हं. हं.
पण ॲक्च्युली तो माझ्यापेक्षा ताकदवान होता, त्यांनी मला मारलं होतं.
हं.
आणि जगात काय असतं की शहराला सव्वा शेर असतात, तर ते आपण मान्य केलं पाहिजे.
हो.
आता मी त्या टायमाला मी सिल्वर मेडल घेतलं.
जिंकलं होतं.
आणि जिंकलो होतो. आणि बरं, आणि एक गोड एक किस्सा होता, टाईम असला तर सांगतो.
हं, हं. हां, हां, हां.
ज्याला बॉक्सिंगमध्ये जिंकल्यानंतर त्या खारे खेळ खेळ गेम वगैरे झाल्यानं गेट टुगेदर पार्टी असती ना, तर ते गेट टुगेदर पार्टी होती.
हां, हां. हां, असते.
तर बॉक्सिंग लोकांची, आमच्या लोकांची गेट टुगेदर पार्टी होती. त्या पार्टीमध्ये मी पण आता एवढं तेरा फाईट जिंकलो म्हणून एक प्रकारचे घमंड आले आणि प्लेट वगैरे सगळे जेवण जेवण घेऊन येत होते बघा.
हं. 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 हं.
तसं मी पण जेवण घेऊन आलो आणि ऑर्डर आहे, पण मला जेवायला येत नव्हतं ना.
हं. हं.
तर सगळेजणी जेव्हा पार्टीला बसले तर सगळ्याचा चिकनचा तुकडा म्हणा, ब्रेडचा तुकडा म्हणा घेत, ते चमच्याने असे त्या काट्याचा घेतले त्यांना, आणि ते सुरीने कापून वगैरे खायचे, त्याने त्यांना बारीक तुकडा यायचा.
हं. कापून खायचंय. हं.
आणि मी काय करत असं प्लेटमध्ये दाबलं की ते प्लेटचे दोन तुकडे, अशा मी अकरा प्लेट तोडले होत्या.
<chuckles> हो.
तर त्या टायमाला ती बाई जे वेटर होती त्या बाईनं बघितले, अरे क्या, तर तिची भाषा मला समजत होती, माझी तिला भाषा समजत होती.
हं.
मग तिला मी सांगितलं, इशारा करून सांगितलं की मला मी खातो तर त्या टायमाला एवढा मोठा तुकडा होता आणि सगळ्यांना छोटा तुकडा होता.
हं. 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 हं.
अरे वेळ सगळ्यांना तिनं मला दाखवलं, ब्रेड कापायचा आणि त्याचे तुकडे करून खायचं.
हं, हं. हं.
मग त्या टायमाला मी जपान असं ब्रेड खायला शिकलो चमच्याकडे.
हं. सर, अ, एकोणीसशे पासष्टचं युद्ध झालं, त्याच्यामध्ये तुम्हाला नऊ गोळ्या लागल्या होत्या आणि एक गोळी अजूनही तुमच्या शरीरात आहे.
तर बरोबर
ही गोष्ट ऐकूनच अंगावर काटा येतो. तर आत्ता तुमच्या भावना काय आहेत त्याबद्दल?
देव बघा, लढाई कशी एकोणीसशे पासष्ट साली जुलै महिन्यामध्ये चालू झाली.
हं.
अचानक संध्याकाळचा चहाचा टाईम येतं, गोळ्याचा जोरात आवाज येत होता.
हं.
पहिलं त्या टायमाला चार वाजता सिटीचा आवाज यायला लागला.
हं. हं.
सिटी वाजत होतं ॲक्च्युअली कशासाठी, लढाई चालू झाली, तुम्ही तयार राहा, आपल्या आपले विपन घ्या, तयार व्हा.
हं.
पण त्या टायमाला ॲक्च्युली चारचा टायमिंग होता.
हं.
लोकांना वाटलं ही चा चायची सिटी आहे म्हणून चा, बरेच लोकांना वाटलं ही चहाची, पण लोकांनी ॲक्च्युली जे वाजवणाऱ्याने सिटी वाजवती, लढाई चालू झाली.
हं. हं, हं.
ऐकलं नाही, बिचारे बाहेर आले आणि मग घेऊन चहा प्यायला गेले.
हं. हं.
तर त्या लोकांना वरून प्लेनचा अटॅक केला आणि बरेच कॅज्युअलिटी झाली. आणि मी कसं स्पोर्ट्समॅन आणि काही लिजी माणसं म्हणजे चहा वगैरे प्यायचं नाही, जरूर नाही, असे माणसं ते बंकरमध्ये बसले, ते वाचले.
हं. हं.
असं हे लढाईचं चालू झालं बंकर.
बंकरमध्ये मी आणि थापा म्हणून एक माझ्या आर्मर ट्रेडचा, माझ्या माझ्या ट्रेडचा तो थापा माझ्याबरोबर होता.
हं, हं, हं.
आम्ही अजून एक जण होता. असं लढाई चालू होती. तर लढाईमध्ये तर आम्ही आपलं लढाई ॲक्च्युली चालू होतं, तरी पण आमचा जो नरबहादूर थापा विनोदी माणूस होता.
हं. हं.
अरे सामने के एक एक काम करते पेट भैया, एक काम करते क्या बोले, सामने में एक दुश्मन है, तुम मारने से एक रम का बॉटल देने का और मैं मार दिया दे जीतेगा वो वर्ग.
हं. हं.
तर असं करत धनबाजू थापा आणि आमच्या दोघं त्यात हे चालव.
हं. हं.
आता काय दोघं एमी कोरचेच ना, तर त्यांनी एक गोळ एक दुश्मन मारला, एक गुड, एक बॉटल पेटकर, एक बॉटल हो गया गुड, असं करत करत तर अचानक दोन दुश्मन एकदम आले.
हं. <chuckles> हां.
दोन दुश्मन आले तर त्यांनी दोन दुश्मन लोकांना ज्या गोळ्या मारल्या नाही.
हं.
अरे कॉंग्रॅच्युलेशन म्हणून मी त्या थापाला हात मिळवला आणि त्याच टायमाला वरनं जोरात अटॅक आला, त्याचा हात माझ्या हातातच आला आणि तो बंकरमध्ये गेला.
<chuckles> हं.
तेवढ्यात बाजूला माझे होते तर, आणि मी सुद्धा गार्ड होतो, म्हणजे बाग असं हे झालं होतं, धूळ येतं म्हणून माहिती आहे ते माती बिती असते ते, त्यात पडलो.
हं.
त्या, त्या बाकी ज वरडलो आम्ही, आम्ही इथं फसलोय, आम्हाला वाचवा, आम्हाला बंकरमधून काढा असं वरडले.
हं.
तर तो बाजूला एक मा ॲक्च्युली हे होता, तर त्या माणसांनी आम्हाला बाहेर काढलं आणि नरबहादूर थापाला त्याचा हात माझ्या हातात आला होता, तर त्याला ते हात घेऊन त्याचा त्याला दवाखान्यात घेऊन घेऊन गेले बाहेर.
गाडी. हं.
काही लोक सारखे हेल्प सिस्टम पण त्याला दवाखान्यात. आणि मग आमचं माझ्या ह्याच्यात आमची अशी लढाई झाली चालत, गोळ्या बंदूक वगैरे घेऊन असं लढाई चालली.
हं.
लढाईमध्ये गोळ्या वगैरे सारख्या म्हणजे हे असं, त्यामध्ये मला पहिली गोळी लागली तर हा डोळा गेला, हा डोळा दुसरा बसवला, दिसते का?
हं. हं. हं, हं, हं.
आणि असं लढाई चालू असताना मला नऊ गोळ्या लागल्या आणि तिथं बेहोश असा खाली पडलो. आणि तिथनं परत अजून हार्ट अटॅक करत, कारण फायरिंग करत जवान माणसं काय असं ज्या टायमाला मार लागला ते त्या टायमाला काही होत नाही.
काय होत नाही.
नंतर आता कधी कुणी एका मुस्कटीत मारली त्या टायमाला काय वाटत नाही, पण दुखतं कधी नंतर तो एखादा काटा लागला त्या टायमाला काय वाटत नाही, नंतर एक काटा नाही त्याचे माझ्याबरोबर.
नंतर. हं.
तर असं परत असा आडवा असं करत होतो, तर पुढं मला ते डोंगर, संध्याकाळचा टाईम झाला होता लढाई, असं करून रोडला खाली असं संध्याकाळचा टाईम होता, खाली असं पडलो.
हं. हं.
तेवढ्यात पाकिस्तानचे टँकर आले, इधर कोई भी इंडियन आदमी को छोड़ने का नहीं, मारो सब, सबको मारो.
हं.
टँकर टँकर असे ते तीन चार टँकर त्यांचे फिरायला, कारण काय अचानक लढाई चालू झाली.
हं.
पण ते टँकर एक मी असा पडलो होतो तर माझ्या पाठीवरनं एक टँकर गेला आणि मी बेहोश झालो. तर दोन वर्ष कॉमामध्ये होतो.